माझ सोलापूर न्यूज चॅनल प्रामुख्यानं सोलापूरला जोडणारी सर्व रस्ते सोलापूर विजापूर असेल सोलापूर हैदराबाद असेल त्या ठिकाणी त्या बाजूचा रस्ता असेल सोलापूर अक्कलकोट असेल सोलापूरला जोडणारे सर्व रस्ते करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या आणि आपल्या त्या ठिकाणी सरकारने केलं त्यामुळे सोलापूर शहरातील त्या ठिकाणी सोलापूर पुणे रस्ता तो चार पदवी आता तो सहा पदवी होईल महाराष्ट्रामध्ये सर्वात अगोदर जर वंदे भारत ट्रेन कुठं सुरू झाली तर सोलापूर मुंबई ही ट्रेन त्या ठिकाणी आपल्या सरकारच्या काळामध्ये सुरू झाली विरोध काही म्हणून परंतु मी अतिशय माझा सोपा प्रश्न आहे की त्या ठिकाणी ते राज्याचे मुख्यमंत्री होते त्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री होते त्यांनी त्यांच्या उभ्या राजकीय हयातीमध्ये सोलापूरचा विकास किती केला किंवा किती निधी आणला याचा हिशोब त्यांनी मांडावा आमच्या दोन खासदारांनी त्या ठिकाणी आमच्या काळामध्ये किती विकास केला याचा सुद्धा आम्ही हिशोब द्यायला तयार आहोत तुम्ही सांगाल ती वेळ सांगाल त्या ठिकाणी आमचा भारतीय जनता पार्टीचा मी सोडा कोणताही साधा कार्य करता येईल आणि त्या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तर द्यायला तयार आहे भावनो ही निवडणूक देशाची या यार देशाच्या निवडणुकीमध्ये देशाचे जे वर्षात प्रश्न होते ते सोडवण्याचं काम केलं आपल्याला माहिती आपण सोलापूर जिल्ह्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तर रस्त्याची कामं सुरू आहेत आज देश त्या ठिकाणी जगाच्या जा नकाशावरती भारताचं नाव एक वेगळ्या उंचीला घेतलं जात आज जगामध्ये त्या ठिकाणी पाचव्या नंबरची अर्थव्यवस्था करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालंय जगामध्ये त्या ठिकाणी मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगला परंतु जगामध्ये दोन नंबरचं मॅन्युफॅक्चरिंग मोबाईलचं जे आहे त्या ठिकाणी आता भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जगामध्ये सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट कुठल्याही देशात माझी विनंती तुम्हाला की या निवडणुकीमध्ये राम सातपूरचे उमेदवार आहे परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवार नरेंद्रजी मोदी या ठिकाणी उमेदवार त्या ठिकाणी या देशाचा विकास हा उमेदवार आहे त्यामुळे माझी तुम्हाला कर्तव्यची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण झोपून देऊन काम करावं मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही हा मी शब्द सर्व एकत्र लढलोय मी तुम्हाला शब्द देतो स्वतः सर्व कार्यकर्त्यांना सांगावं मी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हाचा भाजपाचा खासदार म्हणून किंवा महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी निवडून जाईल आपल्याला सांगतो तुमचा शब्द मी कधी पडू देणार नाही आपण ताकदीने काम करावं मी तुमच्या मागे काळामध्ये उभा राहील सोलापूरचे जे प्रश्न आहे ती सगळे जण म्हणतात बेरोजगारी बेरोजगारी मी तुम्हाला शब्द देतो की मला तुम्ही त्या ठिकाणी निवडून देणारच आहात निवडून येईलच परंतु तुम्हाला शब्द देतो या सोलापूरला जो बेरोजगारीचा कलम लागला आपल्या बांधवांचे पुणे मुंबईला जावं लागतं हा कलंक पुसून टाकायचा असेल तर आपण मला त्या ठिकाणी लोकसभेत पाठवावं मी निश्चित सांगतो मी काम करणारा कार्यकर्ता आहे आपलं राष्ट्रवादी काँग्रेसचं पेट्रोल मानसिक तालुक्यामध्ये सुद्धा आपण कुणालाही विचारा माझ्या कामाची पद्धत कशी आहे मी काम करणारा कार्यकर्ता आहे त्या काळामध्ये सोलापूरचा सर्व बाजूने विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी रोजगारीचा प्रश्न असेल किंवा जे जे छोटे छोटे प्रश्न आहेत जे मोठे प्रश्न आहेत छोटे छोटे प्रश्न किंवा देवदेवचं प्रश्नाला त्या ठिकाणी आमचे मालक आणि बाप वास्ती तो सगळेच नेते मंडळी शहरातील सर्व आमदार हे सर्व सहमत आहेत परंतु त्या ठिकाणी आपल्याला जर पाहिलं तर सोलापूरचं विमानतळ जुलै मध्ये सुरू झालंय यांनी राज्यसभेत मुख्यमंत्रीवर बोलवलं केंद्राचं गृहमंत्रीवर बोलवलं परंतु हे सोलापूर मध्ये विमान आणू शकले नाही विमानतळ करू शकले नाही त्याच्यासाठी भाजपचं सरकार केंद्राकडे गेलो दर लागलं त्यानंतर विमानतळ सुरू झालं आपल्याला माहिती आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तिथे चार चालू आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता ठरवलं तर त्यांच्यासाठी वीस मिनिटाचं काम असतं लँड लँडेशन आणि एमआयडीसी सुरू करावी यांनी राजकीय ठिकाणी सामान्य कुटुंबातला कामगाराचा मुलगा म्हणून मला पार्टीने तिकीट दिलंय आणि निश्चित मला विश्वास आहे माझे माय बाप काय आमदार खासदार नव्हते माझे मुख्यमंत्री नव्हते आमच्या घरापुरी ग्रामपंचायत निवडणूक सुद्धा नाही